मोठा निर्णय घेतात मला माहित शिरसाटावर मी बोल घेणार असेल आपल्याला काय करायचं काय मोठा घेऊ शकतो त्यांच्या पक्षाचं मी कसं सांगू शकतो त्यांचा दोनशे अठ्याऐंशी पैकी एकशे अठरा आमदारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहे हे अहवालातून संपूर्ण समोर त्यामुळे महाराष्ट्राचं असं नेतृत्व करणार असं नाही राजकीय कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल होत असतात मग काय एकशे अठरा जणांवर गुन्हे असले म्हणजे ते काही गुन्हेगार किंवा दरोडे कोतोडी आहेत उद्या रस्ता रोको करावा लागतो एखाद्या आंदोलनामध्ये एखादा कार्यकर्ता काहीतरी दगड फेकतो ते केस काय त्या कार्यकर्त्यावर कुठे होते जो नेतृत्व करतो त्याच्यावर होत असते त्यामुळे अशा अनेक केसेस असतात आणि म्हणून अशा अनेक केसेस म्हणजे केसे काय त्याचे गंभीर गुन्हे मला याला काही अर्थ नाही शिरसाट मी आणखी एक लोकस्फोट केलेला आहे शिंदेना घेऊ नका आम्ही सोबत येतो असं ठाकरे गटाकडून भाजपला दिल्लीत विनंती केली शिरसाट मला हे काही माहिती नाही ना असं कुठंच नाही झालेलं शिरसाट राष्ट्रीय नेते त्यांना माहिती असेल मला नाही माहिती असे काहीच प्रयत्न नाही तर तुमच्या काही आवश्यकता नाही भाजपची नैसर्गिक तो विषय नाही आता त्याच्या फार पुढे आम्ही गेलेलो होतो शक्यच नाही मला असं वाटतं ते शिरसटांना माहिती असेल मला काही माहिती नाही ठाकरे ब्रँड राहण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित अशा जोरदार चर्चा आहे यायला पाहिजे का तुमचं काय मत आहे सगळ्या निवडणुकांचा पराभव झाला की अशा विषयावर चर्चा होत असते तुम्ही सगळ्या निवडणुका मागच्या बघा निवडणुका झाल्यावर आठ दहा दिवस अशा विषयावर दोन ठाकरे एकत्र झाले पाहिजे का याच्याविषयी चर्चा होती आता ह्या गोष्टी तेच ठरवतील ना त्यात आमची भूमिका असण्याचं काही कारण नाही आणि ओव्हरऑल जे बघतात तर राष्ट्र साहेबांची भूमिका काय होती हेच कोणाला महाराष्ट्राला कळालेलं नाहीये सरकारच्या बाजूनं होती की सरकारच्या विरोधात होती बाजूनं होती म्हणायचं तर त्यांच्याच विरोधात ते उभे राहिले विरोधात होती म्हणायचं तर तेच म्हटले फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजे नेमकं काय होतं त्यांचं हेच कळालं नाही त्याच्यामुळे जनतेनं मला असं वाटतं योग्य तो धडा त्याच्यातून त्यांनी घ्यावा एवढंच एकनाथ शिंदे आणि अजित पवारांमध्ये दुसऱ्या नंबरसाठी सध्या रसिकेल सुरू आहे अजित पवारांनी अर्थमंत्री पद घेत उपमुख्यमंत्री पद ते घेतात मात्र दोन नंबर येण्यासाठी एकनाथ शिंदेकडून उपमुख्यमंत्री पद आणि सोबत गृहमंत्रीपद मागितलं जात आहे त्या दोन साठी या दोन नेत्यांमध्ये कपोलकल्पित गोष्टी कोण मांडतं कोण ठेवतं याला काही अर्थ नाही या सगळ्या या गोष्टी मंत्रिमंडळाचा किंवा मुख्यमंत्र्यांचा शपथविधी मंत्रिमंडळाचं खाते वाट कोण कोण शपथविधी घेत त्याच्यानंतरच स्पष्ट होईल खरं तर उपमुख्यमंत्री पदाला काहीच अर्थ नाही उपमुख्यमंत्री म्हणजे जनरल सगळ्या कॅबिनेट मंत्र्यासारखा आहे याच्याविषयी सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयानं स्पष्ट भूमिका घेतलेली आहे एक नामं मात्र मान देण्यासाठीचं पद आहे बाकी उपमुख्यमंत्र्याला कोणता विशेष अधिकार आहे काहीच नाही जो कॅबिनेट मंत्र्याचा अधिकार तोच उपमुख्यमंत्र्याचा अधिकार आहे